नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांनी थैमान घातलं असून पोलिसांच्या प्रयत्नांनंतरही गुन्हेगारी आटोक्यात येताना दिसत नाही. अवघ्या 18 तासांच्या अंतरावर सातपूर परिसरात दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पहिली घटना सातपूरमध्ये घडली, जिथे संकेत पवार या तरुणावर त्याच्याच घरासमोर राहणाऱ्या ओम कदम या तरुणानं किरकोळ वादातून धारदार चाकूनं हल्ला केला. संकेत पवार सध्या सातपूरमधील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. तर दुसरी घटना आज दुपारी श्रमिक नगर परिसरात घडली. येथे यश पाटील या तरुणावर त्याच्याच खोलीत राहणाऱ्या दुसऱ्या तरुणानं धारदार शस्त्रानं हल्ला करून गंभीर जखमी केलं. त्याचीही प्रकृती चिंताजनक असल्याचं समोर आलंय. दरम्यान नाशिक पोलिसांकडून ऑपरेशन टवाळखोर आणि सर्च मोहिमा राबविल्या जात असल्या तरी सातपूर परिसरात सलग दोन प्राणघातक हल्ल्यांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नाशिककरांचा प्रश्न आता स्पष्ट आहे, नाशिक शहराचं हे गुन्हेगारीचं ग्रहण अखेर केव्हा संपणार आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना या वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश कधी बसवता येणार?
मध्ये.
सर, मी सकाळी 6 वाजता ड्युटीवरून आलो आणि झोपलेलो होतो. आम्हाला आवाज झाला त्यांच्या दोघांच्या भांडणीचा. आम्ही पाहायला गेलो होतो, त्यांनी त्याला मारलेलं होतं. आम्ही अडवलं तर मला बी लागलेलं आहे. आम्ही तो पळून गेला आणि आम्ही दोघांनी त्याला उचलून घेऊन आलो.
कधीपासून म्हणजे त्यांची भानगड चालू होत्या?
काय ते नाही माहीत, कारण की मी सकाळी 6 वाजता आलो म्हणून मला ती गोष्ट माहीत नाही त्यांचं काय घडलेलं होतं काय.
कशाने मारलं त्याला?
काय चाकू होता वाटतं त्याच्यात.
अच्छा, आणि तुम्ही बचावायला गेले तेव्हा तुम्हाला लागलं का?
हा, मला लागलेलं आहे सर.
कुठं लागलं तुम्हाला?
हाताला लागलेलं.
हाताला लागलं का? ओके. प्रकार घडला नेमका?
माझं नाव अक्षय पवार. माझा लहान भाऊ संकेत सोमनाथ पवार. तो रात्री 11 वाजेच्या दरम्यान जेवण झाल्यानंतर तो मारुती मंदिर येथे चक्कर मारण्यासाठी गेला होता. तर तेव्हा तो समोरचा जो आरोपी आहे ओमकार नामदेव कदम, तर तो 1 ते 1.5 वर्षापूर्वी त्याने आपल्या मळ्यातनं 200 ते 300 कोंबड्या लंपास केल्या होत्या. तर तेव्हा त्याच्यावर आम्ही केस केलेली होती, त्याच्यावर कारवाई झाली, सर्व गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर तो माझा लहान भाऊ कोंबड्या वगैरे सर्व मालकच जो होता तो त्याच्यावर काटकावून होता की तू माझ्यावर केस केली, तू माझी चोरीच्या याच्या इज्जत घातली, असं केली तसं केली, मी तुला जगून देणार नाही, मी तुझ्यावर काही ना काही मी हल्ला करल, असं करल, ते हे असं तसं हे झालं. तर तो तयारीतीच आला होता काल चॉपर वगैरे घेऊन, का तू माझ्यावर केस केली होती असं बोलून त्याने त्याला बोललं की तुला खूप झालं आहे, तू माझ्यावर केस केली आहे, कोंबडे वगैरे चोर असं तसं, मला लोक नावं ठेवता की मग तू कोंबडी चोर आहे असं तसं त्यांचं वगैरे तरी झालं. नंतर संकेत पवार हा माझा लहान भाऊ तो घराकडे येत होता, तर तेव्हा तो त्याच्या घरातून चॉपर घेऊन माझ्या भावावर त्याने समोर म्हणजे असं बोलता बोलता त्याने चाकू खुपसून दिला. नंतर त्याने आईवडिलांना दमदाटी केली, मी असं करल तसं करल, असा प्रकार घडला राहतो. तर इथून पुढे जरी तो या केसमधून जरी हे झाला तर तो असाच त्रास देईल.
भाऊ, नेमका काय प्रकार घडला?
काही नाही, आम्ही झोपलेलो होतो. त्यांचं काय झालं काय, ते पुढच्या रूममध्ये होते. दोन रूम आहे.
हां.
तर आम्ही मागच्या रूममध्ये झोपलेलो होतो. हे पुढच्या रूममध्ये तो बाथरूमला गेला. तो बाथरूममधून केव्हा आला काय, त्यांचं काय झालं, तो डायरेक्ट खाली पडलेला होता. आम्ही गेलो तेव्हा रक्त रक्त निघत होतं. तर त्या दरवाजा खोलून पळाला तो.
हां. हा.
बाकीचं मग आम्ही दवाखान्यात आणलं याला.
कुठं लागलं होतं नेमकं त्याला?
त्याला फक्त इथं लागलेलं पाहिलेलं आहे मी.
कुठं?
म्हणजे आपलं हे कंबरचा भाग आहे ना, मागच्या बॅक साईडला.
अच्छा. कशाने मारलं होतं काय?
काय चाकूच होता त्याचा.
अच्छा, आणि ज्यांनी मारलं तो तुमच्याच रूममध्ये राहिलाय का?
हा, तो रूम मधलाच होता.
काय नाव आहे त्याचं?
कुणाल आयरे.
कुणाल आहिरे का? ठीक. कोणत्या गावचे ते?
चाळीसगावचाच आहे.
तो मुलगा ज्यांनी मारलं तो?
तो चाळीसगावचाच आहे. हा भाऊ पाचोऱ्याचा आहे ना रे भाऊ? हा पाचोऱ्याचा आहे.
ठीक आहे.